नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sheti Udyog चॅनलवर. डाळिंब शेती सोप्या व योग्य त्या खर्चामध्ये कशा पद्धतीने केली जाऊ शकते या संदर्भात आपण ही व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. आजचा आपला चौथा भाग आहे. आज आपण बघणार आहोत या बागेला 26 जानेवारीला पहिलं पाणी दिलं आहे. आज 26 मार्च आहे. या 2 महिन्याच्या दरम्यान सिंचन, ड्रीपद्वारे खतांचं शेड्यूल, कीट व रोगांसाठी फवारण्या, वॉटरशूट व आगाऱ्या कमी निघाव्यात म्हणून कशा पद्धतीने व्यवस्थापन केलं आहे हे सर्व आज आपल्याला स्टेप बाय स्टेप प्रॅक्टिकली बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी या सिरीजमधील सर्व व्हिडिओ व शेड्यूल आपल्याला Sheti Udyogच्या व्हॉट्सअप चॅनलवर एकत्रितपणे सापडतील. व्हॉट्सअप चॅनलचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे किंवा आपण या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर चला सुरुवात करूया. सिंचन व्यवस्थापन म्हणजे पाणी किती वेळ द्यायचं आहे आणि किती दिवसातून द्यायचं आहे यापासून आपण सुरुवात करू. जेवढं सोप्या पद्धतीने करून सांगता येईल तेवढं सोपं करून सांगण्याचा प्रयत्न मी इथं करत आहे, परंतु यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्या. या पाण्याचं नियोजन आम्ही आमच्या बागेचं स्थानिक वातावरण, माती व वापसा कंडिशननुसार केलं आहे. हे नियोजन तुम्हाला तंतोतंत लागू पडेलच असं नाही, त्यामुळे निव्वळ कॉपी पेस्ट करू नका. यातून तुम्हाला तुमच्या बागेसाठी स्वतःचं पाण्याचं नियोजन कसं करता येईल हे शिकून घ्या. या बागेमध्ये झाडाच्या दोन्ही बाजूने इनलाईन ड्रीप टाकलेला आहे. ड्रीपचा डिस्चार्ज ताशी 2 लिटरचा आहे. प्रत्येक 1.25 फुटावर ड्रिपर आहे. नेटाफेम कंपनीचं स्टँडर्ड ड्रीप टाकलेलं आहे आणि ऊसाच्या पाचटाने बेड पूर्ण झाकलेले आहेत. या अवस्थेमध्ये जास्तीत जास्त कळ्या एक साथ बाहेर पडाव्यात, तसेच या दरम्यान झाडाची आघाडी किंवा नवीन फुटी येण्याचा जो वेग आहे तो नियंत्रित राहावा, यासाठी पाणीसुद्धा खूप नियंत्रित पद्धतीने द्यायचं आहे. आघाडी थांबावी म्हणून आपण 05234च्या फवारण्या करत राहतो, परंतु पाण्याच्या नियोजनावर फारसं लक्ष दिलं जात नाही. परिणामी आगाऱ्या यायचे काही थांबत नाही. कळी बाहेर पडण्याच्या कालावधीमध्ये आगाऱ्या किंवा शेंडा जर जास्त चालत असेल तर त्यासाठी काडीमधील स्टोरेज वापरलं जातं. आगाऱ्या तर आपण काढून फेकून देतो, म्हणजे थोडक्यात ते स्टोरेज वाया जातं. आगाऱ्या जर जास्त चालत असतील तर शेंड्यामध्ये लुसलुशीतपणा राहतो, त्यामुळे माव्याचा व चिकट्याचा प्रादुर्भाव सहज होतो व तो लवकर आटोक्यात येत नाही. आगाऱ्या काढण्यासाठी लेबर, मावा व चिकटा कंट्रोल करण्यासाठी कीट व बुरशीनाशकाच्या फवारण्याचा अतिरिक्त खर्च करावा लागतो. या सर्व समस्याचं नियंत्रण आम्ही सिंचन व्यवस्थापनातूनच बऱ्यापैकी करण्यात यश मिळवलं आहे. यासाठी या बागेचं पाण्याचं नियोजन आपल्याबरोबर शेअर करीत आहे. तुम्हाला तुमचं नियोजन तुमचं वातावरण आणि यंत्रणेनुसार स्वतः बनवायचं आहे. पाणी देताना आम्ही 2 पाण्याच्या दरम्यान 3 दिवसाचं अंतर ठेवलं आहे व चौथ्या दिवशी पाणी दिलं आहे. उदाहरणार्थ सोमवारी जर 2 तास पाणी दिलं, त्यानंतर मंगळवार बुधवार वापसा कंडिशन राहिली, गुरुवारी बऱ्यापैकी कोरडेपणा येऊन दिला आणि मग शुक्रवारी परत 2 तास पाणी दिलं आहे. यानंतर परत 3 दिवसाचा गॅप दिला, म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार, आणि मंगळवारी परत 2 तास पाणी दिलं आहे. अशा पद्धतीने मागचे 2 महिने झाले पाण्याचं नियोजन सुरू आहे.
याचा फायदा असा झाला की कळ्या लागेपर्यंत झाडाची आगारी किंवा शेंडा नियंत्रित राहिला. आगारी नियंत्रित राहिल्यामुळे झाडावर 05234 किंवा लिहोसिनच्या अतिरिक्त फवारण्याची गरज पडली नाही. झाडाच्या शेंड्यावर लुसलुशीतपणा कमी राहिल्यामुळे मावा व चिकट्याचा प्रादुर्भाव झाला नाही, त्यामुळे त्यासाठीच्या कीट व बुरशीनाशकाच्या फवारण्यावर खर्च आटोक्यात राहिला. आगारी फक्त एकदाच काढून घेतलेली आहे. वॉटरशूट वेळोवेळी काढलेले आहेत. या 2 महिन्याच्या दरम्यान अधूनमधून आभाळ येत होतं, परंतु हवामान कोरडं व स्वच्छ राहिलेलं आहे. आता बघूया ड्रीपद्वारे खतांचे व्यवस्थापन. ड्रीपद्वारे याच्यामध्ये विशेष काही दिलेलं नाही आहे. दर 7 दिवसातून एकदा 100 झाडांसाठीचं प्रमाण मी इथं देत आहे. त्यामध्ये 12-61-0 अर्धा किलो, 0-0-50 अर्धा किलो, कॅल्शियम नायट्रेट अर्धा किलो, परंतु कॅल्शियम नायट्रेट हे वेगळं द्यायचं आहे. 12-61-0-0-50 सोबत मिक्स करू नका. आणि न्यूट्रीमिक्स कसं बनवायचं आहे या संदर्भात आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो एकदा तुम्ही पाहून घ्या. हे न्यूट्रीमिक्स 7 लिटर प्रति एकर वेगळ्या ड्रममधून सोडायचं आहे. तर दर आठवड्याला एवढीच खतं आम्ही देत आलो आहोत. बाजारात रेट मिळवण्यासाठी फळांची गुणवत्ता ही अतिशय महत्त्वाची आहे. त्यासाठी कळी, फुले व फळे सेट होण्याच्या अवस्थेमध्ये आवश्यक तेच स्प्रे घेतले आहेत. या स्प्रेची लिस्ट मी इथं देत आहे. हे स्प्रे 3 भागामध्ये विभागून दिलेले आहेत. चौकी बाहेर पडल्यानंतर फवारणी, फुले उमलण्याच्या आधी मावा व थ्रिप्ससाठी फवारणी आणि फुले उमलल्यानंतर मधमाशीच्या काळांमध्ये कोणत्या फवारण्या घ्यायच्या आहेत याची लिस्ट दिलेली आहे. एवढं साधं सरळ सोप्या पद्धतीने नियोजन केलं आहे. यामध्ये फळे सेट व्हावी म्हणून, फुलगळ होऊ नये म्हणून, मादी कळी लागावी म्हणून एकही फवारणी केली गेलेली नाही. मायक्रोन्यूट्रंट सोडून इतर कोणतंही खत अथवा कॅल्शियम किंवा बोरांच्या सुद्धा फवारण्या यावर करण्यात आलेल्या नाहीत. या झाडांवर जर कॅल्शियम किंवा बोरांची कमतरता दाखवत नसेल तर याचा वापर सातत्याने का करावा? या अशा इतर कोणत्याही फवारण्यांशिवाय बागेतील रिझल्ट तुमच्या समोर आहेत. प्रत्येक झाड फुलांनी भरून गेलं आहे, फुलांचा स्ट्रोक चांगला आहे, कीट व रोगांचा प्रादुर्भाव नाही आहे आणि सेटिंग पण तेवढंच झालेलं आहे. हे सर्व तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवण्याचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे तुम्ही तुमची शेती गरजे इतकेच प्रोडक्ट वापरून अत्यंत चांगल्या प्रकारे करू शकता आणि एकदा का तुम्हाला हा कॉन्फिडन्स आला की आपोआप तुमचे खर्च कमी व्हायला सुरुवात होईल. प्रोडक्ट वापरणं चुकीचं नाही, परंतु त्याची खरंच गरज आहे का हे ओळखायला शिका. अन्यथा तुम्ही शेती विनाकारण क्लिष्ट आणि खर्चिक करत आहात आणि पदर पैशाने कंपन्या मोठ्या करत आहात. झाडांना फुले फळं लागण्याची स्वतःची एक प्रक्रिया आहे. त्यामध्ये आपण नाही त्या फवारण्या करून, नाही त्यावेळी नको तितक्या प्रमाणात गरज नसताना देखील वॉटर सोल्युबल खते सोडून अडथळे निर्माण करत आहोत. एकदा का झाडाला कळी लागण्यास सुरुवात झाली की आपल्या हातामध्ये काहीही राहत नाही. त्यामुळे जी कळी लागेल ती कळी लागेल, मग ती नर असो किंवा मादी असो.
म्हणून झाडाला नरकळी किती लागणार किंवा मादी कळी किती लागणार हे बाहेरून ठरवता येत नाही, त्यासाठीच्या फवारण्या करू नका. मादी कळी लागावी म्हणून बाजारात जेवढी राजनंदिनीसारखी PGR औषधे आहेत ती सगळी बोगस आहेत. GA 6BA Planofix किंवा लिहोसिन चुकीच्या वेळी चुकीच्या प्रमाणात मारून आपण आपलेच नुकसान करून घेत आहोत. महागडी फॅन्सी खते जसे 0-60-20 किंवा इतर नवीन टेक्नॉलॉजीच्या किंवा नॅनो टेक्नॉलॉजीच्या ग्रेड बाजारात आलेल्या आहेत. बाटलीमधून भरलेले बॅक्टेरिया किंवा जीवाणू यामध्ये तुम्हाला इतके काउंट आहेत तितके काउंट आहेत असं सांगितलं जातं. पांढऱ्या मुळीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे ह्युमिक ॲसिड बाजारात आहेत. मधमाशी आकर्षित करण्यासाठी सुद्धा बाजारात औषधं आली आहेत. कृपया या सर्वांचा वापर करणं टाळा. आज आपण इथेच थांबूया. आशा आहे या माहितीचा तुम्ही उपयोग कराल. भेटूया लवकरच पुढील नियोजनासोबत. धन्यवाद.